श्रीराम समर्थ. माणसे संसारातील सुखालाच आत्मसुख म्हणतात. ज्ञानेश्वर माऊली अशांना गोचिडाची उपमा देतात. गाईच्या स्तनाजवळ राहून गोचीड दूध सेवन करत नाही, तर रक्त सेवन करते. आपल्याला आत्मसुख मिळावे ही संतांची तळमळ असते. म्हणून गोंदवलेकर महाराज दुःख व्यक्त करतात. आम्ही केशर कस्तुरीचे दुकान थाटले, पण गिराईक सारे हिंगमिऱ्याचे. लोकांना आनंद मिळावा म्हणून प्रेमापोटी संत रागावतात. संत स्वतःच्या प्रसिद्धीचा विचार करीत नाहीत, जीवाच्या कल्याणाचा विचार करतात. संतांचा उपयोग निर्विषय होण्यासाठी करावा, संसारासाठी सुखासाठी करू नये. भक्ती म्हणजे भगवंताचे अखंड स्मरण. उठलो त्याची इच्छा, चाललो त्याची इच्छा, वाचले त्याची इच्छा, वाचलेले कळले त्याची इच्छा. नुसते भक्तीवर पुस्तक लिहिणे म्हणजे भक्ती नव्हे. सगळे त्याच्या इच्छेने होते हा भाव हवा. आहे तितुके देवाचे अशी श्रद्धा हवी. शिव आठवला की त्यात जीव अंतर्भूत आहेच. तसेच परमेश्वराचे स्मरण असले की त्यात स्वतःचे स्मरण आहेच. एके ठाई सर्व दिसणे ही भक्तीची सुरुवात आहे व सर्वाठाई तोच दिसणे ही भक्तीची परिपूर्ती आहे. अंतःकरण भरून येते, मौन होणे. अंतःकरण भरून येणे, मौन होणे, आनंद स्वरूप होणे हे खरे भगवंताचे दर्शन होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.